रेकार्डवरील गुन्हेगाराकडुन एक पिस्तल व दोन जिवंत काडतुस केले जप्त. दिनांक 8/3/2025 रोजी सहपोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर स्टाफसह अग्निशस्त्र संबंधित मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाई करणे कामी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार राहुल ओलेकर व नाईक मोहिते यांनी त्याच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोमा चांदणे यांच्याकडे एक गावठी पिस्तल असून तो कुदळे यांच्या पत्र्याच्या शेडजवळ वडगाव पठार, वडगाव, पुणे येथे थांबलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. आम्ही लागेच सोबतचे पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर यांना कळवली असता त्याने ती पुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सिंहगड रोड पोलीस स्टेशन, पुणे यांना कळवली असता त्यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने सोबतचे स्टाफ व पंचासह मिळालेल्या बातमीची ठिकाणी रवाना होऊन कुदळे यांच्या पत्र्याच्या शेडजवळ वडगाव पठार, वडगाव, पुणे येथून आडबाजूस थांबून बातमीप्रमाणे खात्री करीत बातमीतील वर्णांचा इसम सदर ठिकाणी उभे असल्याचे दिसून आल्याने त्या स्टाफच्या मदतीने आहे त्या परिस्थितीत ताब्यातून घेऊन पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर यांनी त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव व पत्ता सोमनाथ भीमा चांदणे, वय वर्ष 21, राहणार रेणुका माता मंदिराजवळ, वडगाव पठार, वडगाव बुद्रुक, पुणे असे असल्याचे सांगितले. सदर ठिकाणी थांबल्याचे कारण विचारले असता त्याने उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागल्याने तो काहीतरी दखलपात्र गुन्हा करण्याचा उद्देशानेच थांबला असल्याची आम्ही खात्री झाल्याने आम्हा लगेच सोबतचे पंचासमक्ष त्याचे अंगझडती घेता त्याच्याजवळ 40,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्तॉल व 2,000 रुपयांचे दोन जिवंत काडतुसे मिळून आल्याने त्याला अटक करण्यात आलेली आहे. दाखल गुन्ह्याचे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर श्री प्रवीणकुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे श्री संभाजी कदम, माननीय सहपोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग श्री अजय परमार, सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप दाईगडे, पोलीस निरीक्षक उत्तम भाजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक श्री सचिन कदम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, आबा उत्तरेकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकान, राहुल ओलेकर, अमोल पाटील, विनायक मोहिते, देवा चव्हाण, सागर शेडगे, विकास पांडुले, विकास बांदल, गणेश झगडे, निलेश बोर्डे यांनी केली. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.